युवक राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुहास कदम यांच्यावर आता मुख्य प्रवक्ता जिल्हा अशी जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
युवक राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुहास कदम यांच्यावर आता मुख्य प्रवक्ता आणि माध्यम समन्वयक अशी अतिरिक्त जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यानंतर आपला मानस व्यक्त करताना सुहास कदम यांनी जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती अशा महत्त्वाच्या निवडणुकीत पक्षाचा शेतकरी, व्यापार, उद्योग, शिक्षण अशा महत्त्वाच्या विकासाचा अजेंडा जनतेसमोर मांडण्याचं धोरण असल्याचं सांगितलंय. दरम्यान सध्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष म्हणून नेतृत्व करत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी आपणावर जो विश्वास दाखवला तो सार्थ करून दाखवेन. तसंच राज्यात महायुती सरकार कशा पद्धतीनं लोकहिताची, गोरगरीब, कष्टकरी, विद्यार्थी, युवकांसाठी काम करून राज्याचा विकास करत आहे हे देखील मांडण्याचं आपण काम करू असं देखील त्यांनी म्हटलं. याचबरोबर विरोधकांना योग्य ते उत्तर देण्याचा आपला मानस असेल असं देखील सुहास कदम यांनी म्हटलेलं आहे.